नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
चक्क ट्रॅक्टर चालवत परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे गोदावरी नदीपात्रात वाळू माफियांवर कारवाई, लाखोंचा मुद्देमाल हस्तगत. नेवासा, अहिल्यानगर. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध व्यवसाय, अवैध धंदे यांना पायबंद घालण्यासाठी विशेष पोलीस पथकाची नियुक्ती करण्यात आलेली. हे पथकातील प्रमुख दबंग परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे ज्या प्रकारे जिल्ह्यातील अवैध धंद्यावर छापे टाकून कारवाई करत आहेत त्या कौतुकास्पद असून यामुळे दोन नंबरचे धंदे व अवैध व्यावसायिक यांना आपले गाठोडे बांधून पळताभुई थोडी झाली आहे. अवैध व्यवसायावर कारवाई व धाड करत असताना वृत्त मिळते की पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी दुपारच्या सुमारास अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका नेवासा येथील गाव नामे गोधेगाव येथील गोदावरी नदीच्या पात्रातून होणाऱ्या विनापरवाना अवैध वाळू उपसा उत्खनन यावर सिनेस्टाईल पद्धतीने छापा टाकत धडक कारवाई केली असून यामुळे वाळू माफियांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली आहे. सदर या कारवाईमध्ये परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी वेषांतर करून चक्क स्वतः ट्रॅक्टर चालवत गोधेगाव येथे गोदावरी नदीमध्ये सिनेस्टाईल प्रवेश करत वाळू माफियांवर धाड टाकत धडक कारवाई केली. हे विशेष. खाडे यांनी केलेल्या या कारवाईमध्ये तब्बल 6 ट्रॅक्टर, एक जेसीबी आणि 5 ब्रास वाळूसह एकूण 75,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला अशी माहिती मिळते. सदर घटनेनंतर नेवासा पोलीस ठाण्यात 9 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून यापैकी प्रवीण नामदेव भस्के, राहणार नेवासा खुर्द, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, विशाल दत्तात्रय ठोंबरे, वय 23 वर्ष, राहणार गोदेगाव, तालुका नेवासा व अभिषेक भीमराज जाधव, वय 23 वर्ष, राहणार गोदेगाव, तालुका नेवासा यांना अटक केली असून व अवैध विनापरवाना वाळू उपसा करणे, अवैध गौण खनिज उत्खनन करणे अशा विविध कलमान्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी वेषांतर करून प्रथम संत ज्ञानेश्वर मंदिराजवळ वाळू वाहतुकीवर प्रथम कारवाई केली आणि त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा काही वेळात गोदेगावकडे वळवला आणि तिथे वाळू माफियांवर मोठी कारवाई केली. त्या कारवाईमुळे वाळू माफियांना चांगलीच चपराक बसली आहे. गोदेगावात या ठिकाणी साठवलेल्या वाळूवर महसूल विभागाच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली असून अशा या कारवाईमुळे वाळू तस्कर, अवैध धंदे करणारे व्यावसायिक यांची झोप उडाल्याची चर्चा आहे. पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचे नाव घेतले तरी अवैध व्यवसाय करणाऱ्यांच्या अंगावर काटा फुटतोय अशी सध्या परिस्थिती आहे. परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे व त्यांचे पथक ज्या प्रकारे अवैध धंद्यावर धाडी टाकत ज्या प्रकारे कारवाई करत आहे, त्यामुळे अवैध धंद्यांना लगाम बसत असून नागरिकांमध्ये समाधान दिसून येत आहे आणि अशाच प्रकारच्या पोलीस अधिकाऱ्यांची जिल्ह्यासाठी गरज होती अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील गोदेगाव शिवार येथील गोदावरी नदीपात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण 6 ट्रॅक्टर, एक JCB तसेच 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे 6 आहेत. त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. तसेच आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला आहे त्यामध्ये 6 ट्रॅक्टर, एक JCB आणि 5 ब्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा 75,80,000 रुपये झालेला आहे. हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. ही माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही नेवासा पोलीस स्टेशन हद्दीसह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर चालू.
नेवासा प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.